नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाची आज आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रातील सध्या मीडिया, सोशल मीडियावर चर्चेला जाणारं सर्वात मोठं एक नाव म्हणजे आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाश आंबेडकर यांच्या बाबतीत आज आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रातील सुमारे सात टक्के मतदान वंचित बहुजन आघाडीकडे आहे. या सात टक्क्याच्या मतदानामुळेच काँग्रेस राष्ट्रवादीच्या मागील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक उमेदवारांना धूळ चारली आहे. अनेक उमेदवार विजयी होता होता वंचितच्या मतांमुळे हे उमेदवार पडले आहे. त्यामुळे निश्चितच महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीची एक मोठी ताकद आहे. माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी काँग्रेस संघ युती करावी असे अनेकांचे मत आहे. देशातील भाजप सरकारला रोखण्यासाठी प्रकाश आंबेडकर महाराष्ट्रातील एक हिरो ठरू शकतात असं मत अनेक पत्रकार, त्याचबरोबर सोशल मीडिया, त्याचबरोबर अनेक विश्लेषकांनी म्हटले आहे. परंतु प्रकाश आंबेडकर का करत नाही काँग्रेस संघ युती, त्यामुळे आज आपण यावर चर्चा करणार आहोत. प्रकाश आंबेडकर अत्यंत हुशार असं नेतृत्व आहे. प्रकाश आंबेडकरांना निवडून येण्यापेक्षा येथील व्यवस्थेमध्ये या व्यवस्था जाणून घेऊन या व्यवस्थेमध्ये आपला हक्काचा वाटा महत्त्वाचा आहे. प्रकाश आंबेडकर असे एक नेते आहेत, त्यांना स्वतःचा फायदा त्यांनी कधी बघितला नाही. चळवळीमध्ये अनेक नेते आहे, त्यांना त्यांचा फायदा करून त्यांचा पक्षामध्ये स्वतः मोठे होऊन चुटकीभर पद घेऊन, मामूलीशी खासदारकी घेऊन आणि एखादा मंत्रिपद घेऊन यात समाजाचं भलं होणार नाही हे प्रकाश आंबेडकरांना माहिती आहे. महाराष्ट्राच्या लोकसंख्येमध्ये दलित मतदारांची लोकसंख्या ही सुमारे पंधरा ते सोळा टक्के आहे. त्यातल्या त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाजाची लोकसंख्या या महाराष्ट्राच्या दहा टक्के आहे. या महाराष्ट्रात नवबौद्ध, बौद्ध, हिंदू, महार समाजाची लोकसंख्या दहा टक्के आहे, तर येथील राज्याच्या राजकारणामध्ये दहा टक्के वाटा मिळणं अपेक्षित आहे असं प्रकाश आंबेडकरांचं वैयक्तिक मत असू शकतं. कारण की लोकशाहीमध्ये ज्यांची तितकी संख्या, त्यांचं तितकं मत, त्यांना तितकंच वाटा असं लोकशाहीमध्ये म्हटलं जातं. म्हणून या समाजाला कमीत कमी दहा टक्के वाटा मिळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा या ठिकाणी राखीव आहे, म्हणजे कमीत कमी अठ्ठावीस एका समाजाचे उमेदवार निवडून यायला हवेत. त्याचबरोबर लोकसभेच्या सुमारे चार जागा तरी मिळायला हव्या. हे झालं एकतर्फी. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीमध्ये दलिताबरोबर ओबीसी आहे, मुस्लिम आहे, इतर मराठा समाज आहे, अनेक समाजाचे जाती धर्माचे लोक वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे. तर वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तेवढा वाटा काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा जो पक्ष युती करत आहे तो तो वाटा देणार का, यावर सर्व गणित आहे. म्हणून प्रकाशजी आंबेडकर नुसती युती नाही तर आमच्या हक्काचा जो वाटा आहे त्या वाटा मिळण्यासाठी प्रयत्न करत असतात. परंतु काही पत्रकार, काही राजकीय विश्लेषक मात्र प्रकाश आंबेडकर यांच्यावर टीका करत असतात. त्यांनी काँग्रेस संघ युती करावी असं वारंवार म्हटलं जातं, परंतु ही युती कशी असायला हवी? ही युती सन्मानाची असायला हवी. संबंधित पक्षाने सन्मान देऊन लोकसंख्येच्या प्रमाणात, मतांच्या प्रमाणात जर जागा दिल्या तर युती होईल. परंतु मला नाही गरज, तू चेहरे दादा माझ्या मागल्या, अशा पद्धतीने हे पक्ष करत आहे. प्रकाश आंबेडकर यांना अशोक चव्हाण म्हणतात, तुम्ही खरगे साहेबांना भेटा, त्यांना पत्र द्या, हे करा ते करा, या मीटिंगमध्ये या, परंतु जी मूळ चर्चा आहे ती चर्चा केली जात नाही, हेच प्रकाशजी आंबेडकर यांचं म्हणणं आहे. म्हणून प्रकाशजी आंबेडकर म्हणतात, नुसती युती काय कामाची, आमचा सत्तेतला वाटा मिळणं गरजेचं आहे. परंतु काँग्रेस राष्ट्रवादी जे पक्ष आहे त्यांनी सन्मानाची आम्हाला वागणूक द्यायला हवी असं त्यांचं म्हणणं आहे. आता यानंतर युती काय होईल, कसं होईल ते आता भविष्य ठरवेल. परंतु प्रकाशजी आंबेडकर हे स्वार्थाचं राजकारण नाही तर आमच्या हक्काचं आणि आमच्या लोकशाहीतल्या जो वाटा आहे तो वाटा मिळणं गरजेचं आहे, यासाठीच ते राजकारणामध्ये आपले डावपेच आखत असतात. म्हणून प्रकाशजी आंबेडकर कडवट बोलतात, म्हणून प्रत्येकाला कडवट भाषा ही अत्यंत वाईट वाटते. परंतु न्याय मिळवण्यासाठी आमचा जो वाटा आहे तो मिळणं गरजेचं आहे. म्हणून जी प्रकाशजी आंबेडकर या पद्धतीने राज्याच्या राजकारणात आपली भूमिका मांडत असतात. आता प्रकाशजी आंबेडकर यांची ताकद महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आता सध्या जर आपण बघितलं मागील काही निवडणुकींमध्ये सात टक्के त्यांनी मतदान मिळवले आहे. काही जागा अत्यंत थोड्याशा मतांनी ते पडलेल्या आहेत, परंतु आता या मतात आणखीन वाढ होण्याचे चिन्ह वाढले आहे. कारण की महाराष्ट्रातील दलित समाजाबरोबर भटका विमुक्त ओबीसी समाज सुद्धा प्रकाशजी आंबेडकर यांच्याबरोबर आहेच. परंतु आता यापूर्वी मागील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने युती केली नाही, परंतु प्रकाशजी आंबेडकर यांनी एम I am या मुस्लिम पक्षाशी युती केली होती, परंतु त्याचा काय म्हणावा तसा फायदा झाला नाही. परंतु आज महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाज प्रकाश आंबेडकरकडे यांच्याकडे अत्यंत आदराने बघतले बघत आहेत. प्रकाशजी आंबेडकर यांच्याकडे मुस्लिम समाज अत्यंत भावनिक पद्धतीने पाहत आहे. सध्या मुस्लिम समाजामध्ये अत्यंत भीतीवर्धक वातावरण आहे. मुस्लिम समाजाला नेता नाही असं म्हटलं तरी वावगं होणार नाही, कारण की प्रकाशजी आंबेडकर औरंगाबाद या ठिकाणी औरंगजेबच्या कबरीवर जाऊन महाराष्ट्रामध्ये ती डेअरिंग करून दाखवली. त्यामुळे मुस्लिम समाज हा प्रकाश आंबेडकरकडे यांच्याकडे वळण्यास मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रयोग यशस्वी झाला आहे. त्यानंतर त्यांनी सांगली या ठिकाणी एक कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमामध्ये त्यांनी टिपू सुलतान यांचा फोटो लावला होता. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा थोडंसं वातावरण टाईट झालं होतं. पोलिसांना सुद्धा त्यांनी सांगितलं, तुम्हाला काय करायचं ते करा. पोलिसांनी हा फोटो लावण्यास मज्जाव केला होता. त्यानंतर प्रकाशजी आंबेडकर यांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्यानंतर औरंगजेबच्या मदारीवर गेल्यानंतर त्यावेळेस सुद्धा त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे ते करा, मला कोणीही अडवू शकत नाही, कुणाचाही बाप मला अडवू शकत नाही, असं प्रकाशजी आंबेडकर म्हणाले. त्यानंतर सांगली या ठिकाणी संभाजी भिडे यांचं मोठं वलय आहे. या ठिकाणी सभा घेऊन या ठिकाणी त्यांनी या सभेमध्ये टिपू सुलतानचा फोटो लावला होता. त्यामुळे मुस्लिम समाजामध्ये प्रकाश आंबेडकर पॉप्युलर होत आहे. मुस्लिम समाजाला आज असं वाटायला लागलं प्रकाशजी आंबेडकर हे आमच्यासाठी लढू शकतात. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या मतदानात सुद्धा वाढ वंचितच्या या आकडेवारीमध्ये येणाऱ्या काळात दिसेल. त्यानंतर ओबीसी समाजासाठी प्रकाशजी आंबेडकर यांनी आता सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा समाज व्हर्सेस ओबीसी समाज यामध्ये तीव्रता वादंग निर्माण झालेला आहे. ओबीसींचं आरक्षण एकोणीसशे नव्वदच्या मंडल आयोगामध्ये लढाई आम्हीच लढवली होती. आज ओबीसी समाज सुद्धा प्रकाश आंबेडकरकडे बघत आहे. त्याचबरोबर मराठा समाज सुद्धा प्रकाश आंबेडकर यांच्याकडे चांगल्या पद्धतीने बघत आहे.
या मराठा समाजाचं नेतृत्व मनोज जरांगे सामान्य शेतकऱ्यांचा मुलगा करत आहे, म्हणून मनोज जरांगे यांना सुद्धा काही सल्ले प्रकाशजी आंबेडकर यांनी दिले. त्यामुळे मनोज जरांगे यांनी सुद्धा प्रकाश आंबेडकर यांच्याकडे सन्मानाने आणि आदराने बोललेले आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये निश्चितच मोठी ताकद निर्माण झालेली आहे. येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडी या महाराष्ट्रात किंगमेकर ठरू शकते, कारण की आजपर्यंत अनेक पक्षांनी दलित पक्षांचा वापर करून आणि सोडून दिलेला आहे. एखादं खासदारकीचं पद, त्यानंतर एखादं महामंडळ किंवा एखादं छोटे मोठे पद देऊन अशा पद्धतीने अनेक दलित पक्ष नेस्तनाबूत करून त्यांना रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु प्रकाश आंबेडकर या राजकारणामधून मुत्सद्दी राजकारणी म्हणून ओळखले जातात. ते असं होऊन देणार नाही म्हणून त्यांचे राष्ट्रीय राजकारणामध्ये अशा पद्धतीचं वागणं आहे. कारण की दलित पक्षांनी आजपर्यंत अनेक ठिकाणी मोठमोठे यश मिळवलेले आहे. उत्तर प्रदेशच्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी गोळी आणि बंदूकच्या जोरावर निवडणुका लढवल्या जात होतात, परंतु त्या ठिकाणी देशातील आदरणीय काशीरामजी यांनी पक्ष निर्माण केला होता. बामसेफच्या माध्यमातून बहुजन समाज पार्टी हा पक्ष स्थापन केला, केडर बेस संघटन निर्माण केलं. त्याचा प्रभाव इतका पडला त्या उत्तर प्रदेशच्या राजकारणामध्ये काँग्रेस आणि बीजेपी हे नामोनिशाणच मिटून गेलं होतं. परंतु काही काळानंतर या बामसेफचं कामकाज बंद झालं, केडर कार्यक्रम बंद झाला, त्यामुळे त्या पक्षाची वाताहत झाली. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मजूर पक्षाच्या माध्यमातून सतरा फेब्रुवारी एकोणीसशे सदोतीस साली निवडणुका लढविल्या. पंधरा उमेदवार त्यांनी उभे केले. त्याचबरोबर दोन बाहेरून पाठिंबा देऊन असे सतरा उमेदवार निवडून सतरा उमेदवार निवडणुकात उभे केले. या निवडणुकीमध्ये पंधरा निवडणूक पंधरा उमेदवार निवडणुकीमध्ये निवडून आणले. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे बावन्न साली शेड्यूल कास्ट फेडरेशन हा पक्ष स्थापन केला. त्यामध्ये त्यांनी बारा उमेदवार हैदराबाद, मद्रास, मुंबई अशा अनेक ठिकाणाहून बारा उमेदवार निवडून आणले. अशा पद्धतीने ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतानाच एवढी मोठी ताकद होती. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अनेक पक्ष स्थापन करून राष्ट्रीय राजकारणामध्ये ठसा उमटवण्याची ताकद दलित पक्षांमध्ये आहे. बहुजन समाज पक्षाने चार वेळेस मायावती मुख्यमंत्री झाली आहे. त्यामुळे देशातील सर्वात मोठा राज्य असलेल्या राजकारणामध्ये स्वतःच्या बेसवर मायावती चार वेळेस मुख्यमंत्री झाली. त्यामुळे यासाठीच प्रस्थापित मोठे मोठे पक्ष दलित पक्षांना मोठे होऊन देत नाही. थोडा मोठा जरी झाला, एखादं खासदारकीचं पद, एखादं महामंडळ देऊन ते पक्ष दाबण्याचा प्रयत्न करत असतात. या अशा परिस्थितींना सामोरे जाण्यासाठी प्रकाशजी आंबेडकर सक्षम नेतृत्व आज बघितलं जात आहे. म्हणून प्रकाशजी आंबेडकर यांचं राजकारणात वागणं हे कुणाला पटत नाही. आमच्या ताकदीनुसार, आमच्या लोकसंख्येनुसार आम्हाला वाटा मिळायला पाहिजे, हेच महत्त्वाचं आहे. म्हणून दोन चार एक दोन जाग्यावर प्रकाशजी आंबेडकर हे या गोष्टीला तयार होत नाही. त्यामुळे प्रकाशजी आंबेडकर येणाऱ्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवीन ठसा उमटून सगळ्या प्रस्थापित राजकारणाला शह देण्यासाठी, प्रस्थापित राजकारणाच्या बरोबरीने मोठा पक्ष निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत असतात. येणाऱ्या कार्यकाळामध्ये वंचित बहुजन आघाडी ठरवेल तोच पक्ष सत्तेत राहील किंवा येणाऱ्या काळात असंच कामकाज जर राहिलं तर वंचितचा मुख्यमंत्री झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपण प्रकाशजी आंबेडकर यांच्या राजकारणाबाबत आज आपण चर्चा केलेली आहे. आजच्यासाठी इतकेच, धन्यवाद.